नमस्कार मित्रांनो, govind shejal YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण धोनीराम खरात यांच्या शेतामध्ये आलो, त्यांची जरा पाईपलाईन जोडायची. तर चला तर मग तुम्हाला पाईपलाईन कशी जोडतात कशी नाही हे सगळे तुम्हाला माहिती सांगतो मी. चला मग, चला तर मित्रांनो, मग तुम्हाला मी आपली पाईपलाईन करायची ते हिर दाखवितो तुम्हाला. हिर कशी, पाणी किती ते बघा ते हिरीला. ह्याच्यानं आपण चारची तीनची पाईपलाईन करायलो. चला मग दाखवतो तुम्हाला हिर. हे बघा हिर, हे बघा पाणी किती पाणी आहे, फुल भरली हो. ह्याच्या लगतच साईडला तळ आहे छोटं, नदी जाते इथून. नदीचं नाव मनकर्णिका नदी. हे बघा मुरुम, कोणाला लागत असला तर मुरुम सांगा, प्युअर दगडाच मुरुम आहे. चला मग तुम्हाला पाईपलाईन दाखवतो कुठून चालू केली आपण तर. हे बघा मित्रांनो, इथून पाईपलाईन चालू केली आपण. चला मग तुम्हाला पाईप दा-, दाखवतो. चला ओयला, ओहो अ काय हे सगळा चिखलच पाईपलाईन मध्ये. बाबा बाबा बाबा, रस्ता बंद जाम. चला मग तुम्हाला डायरेक्ट शेवट दाखवतो आता. मित्रांनो, मोहरी पाईपलाईन जोडायला चालू आहे. हे बघा पाण्याची बॉटल प्यायला. पाईपलाईन लगेच जोडून लगेच भुजायला चालू.
काय किरण, तसं नसतंय ते. भाव आलं का?
अरे दामान टाक माती पायपावर, चायनीज चिंतू
काय कोणाची पाईप
बघू ना आपण सांगू,
उद्या नंबर
नंबर देतो तो आम्ही.
माती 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 माती. ते टावरचं काय झालं?
टावरचं बघून लावून नियोजन थांबना दर्शी
लाव किती तो रान मायाच्या दाना असल्यावर असा जिओचा टावर फिट करा जागा माहिती त्या हिशाला.
लावतो ना. अगं मित्रांनो, आली जेसीबी भुजायला लगेच.
आणि आपलं जीव रान आपल्याला नाही.
राहिला फुटत नाही बाय, लावतानी हे त्यांनी. नीट काप रे मापात, मापात पाप नको,
हो, डोळे झाकून नाही कापीत पण सरळच कापीत.
काप काप नाही जोड. तर लगेच भुजायला चालू महाग मुरी पाईपलाईन लगेच महाग भुजायला चालू, लगेच भुजायला चालू. Fast process.
नाही नाही, आपण पाच मिनिटं ठेवले तर लगेच चालू करलं मोटर.
मी म्हणतो ना रातभर वाळू द्या, उद्या काढा पाणी. नाही नाही, आजच बघायचं किती चालतं किती चालत.
राहुल बाबा राहुल
दाब दाबला का?
पुढे खाली खाली झालं का?
निवड
माती टाक जराशी, माती टाक. फुटन बिटन दगड नाही. जरा कॉक लगेच.
लाव त्याला, लाव लाव. नाही, त्याला बी लाव कपडा.
लावा त्याला गिरीस.
हं? त्याला बी लाव दे.
नाही नाही, खालून वरून काय असतं ते बघ.
बरोबर आहे ते.
ते <laughs> तो मला ते काहीतरी वर त्याची तर.
कशाला ध्यान राहिलं रे?
ते का लगेच.
वड माती याच्यावर लगेच.
बघ कसा मापात होता देतोय ह्यो आता. भारताचा लय ऊस घालतो ते. काय झालं त्यामध्ये उपकार आहे. राहू द्या, राहू द्या, त्याला हाऊस मारायला.
वड माती. दमानी दमानी.
उचल हात लाव, खाली उतरून माझी वड. इकडे इकडे वड आता, ही वड.
दोन्ही का सरळ राहायला पाहिजे, वाकडे तिकडे नको करू. हम्म. तर मित्रांनो, इथं दुसऱ्याची पाईपलाईन लिकेज झाली. आपण लिकेज बसून देण्यासाठी आपलं काम रखड आहे जरशी.
आता ते पाईपलाईन कशी डायरेक्ट तिथंच बंद आहे का ती?
तर चाललेत कपलर आणायला.
ती
वरी गेली ती.
पण नाही नाही, तिथून कुठून जुटलेली पहिलं कुठून आणलं?
चला मग. ह्या हिरीची पाईपलाईन ना ती.
त्या हिरीतून तिकडे गेले का?
हिरीहून अशी गेली इकडं.
आणि ही वाहिलीच आहे दुसरी.
हो.
म्हणजे आपापल्या पाईपलाईन काय इथून?
या हो आपापलं.